बोला.
साहेब, मला सांगा, तुमचा जो स्टाफ होता काय, हा जो स्टाफ होता तुमचा काल रात्री, जो तुमचा जो स्वीपर होता, जो सफाई कर्मचारी, जो कंपाऊंड मध्ये होता, काय त्याचं काम आहे कंपाऊंड मध्ये त्याचं झाडू मारणं, ठीक आहे.
काय काय? हां. हां. हं. हं. हं.
पण हे झाडू कुठे मारायचं आहे?
हं.
क्रांतिवीर महात्मा ज्योतिबा फुले हॉस्पिटल, टागोर नगरमध्ये, विक्रोळी, बरोबर ना?
हं. काय बोलला? हां. हं.
तर तुम्ही क्रांतिवीर महात्मा ज्योतिबा फुले हॉस्पिटलचे जे कोण पदाधिकारी आहेत, सॉरी, जे कोण मोठे डॉक्टर आहेत किंवा MHO जे एसवाडला बसतात भालेराव साहेब, MOH, ह्यांना तुम्ही कळवलं का लेखी स्वरूपात?
हं. हां. हां. हं. नाही, त्यांचा काहीच संबंध नाही. त्यांचा आणि आमचा काहीच संबंध नाही.
म्हणजे महात्मा फुले हॉस्पिटल विक्रोळीमध्ये जो चाललेला प्रकार आहे तो अत्यंत
ते महात्मा फुले हॉस्पिटलमध्ये तुम्हाला सांगतो, जे काम आहे ना स्क्वेअर फीटला निघालं आहे. आणि दुसरी गोष्ट इंटरनल असतं की बाबा मुलं पण आहेत ना, नाही मला आतमध्येच काम करायचं आहे, मला बाहेर नाही करायचं, मग आपल्या जागेवरती त्यांचा माणूस देतात आणि त्यांच्या जागेवरचा माणूस आपल्या जागेवर.
हा दिली की तुमचा जो स्टाफ आहे तो कंपाऊंडचा स्टाफ आहे,
हां. बरोबर.
त्याला डॉक्टर सगळे जे काय आहे ते वॉर्डबॉय म्हणून त्यांना वापरतायत.
बरोबर.
झाडू मारणारा जो स्टाफ होता, जो लादी पुसणारा होता, जो जिना साफ करणारा होता, काय हे चुकीचं आहे ना?
हां. हो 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 हो. नाही, पण ते कसं आहे माहिती आहे, ते त्यांच्याकडे माणसं नसली ना तर माझी माणसं वापरतात, पण त्यांच्याकडं MPL घेतलेले आहेत त्यांनी, ठीक आहे.
हा,
त्यांना किती वेळा तिथं जाऊन बोललो, तुम्ही MPL घेतले, ठीक आहे, तुमचा माणूस नाही ज्या दिवशी येणार ना तेव्हा तुम्ही माझा माणूस वापरा ना, मी नाही म्हणतो का तुम्हाला?
मला एक सांगा ना, ऐका ना, ऐका ना, तुमच्या कंपनीचं मला नाव सांगा ना साहेब.
हां, KHFM.
तुमच्या कंपनीचं नाव सांगा ना.
KHFM.
कुठलं?
KHFM.
KHSM. आणि कुठे आहे?
अंधेरीला ऑफिस आहे.
अंधेरीला कुठे? ईस्ट की वेस्ट?
अंधेरीला मरोळला.
मरोळला. आणि तुमचे प्रोप्रायटर कोण आहेत?
काय
ओनर कोण आहेत? ओनर
हेगडे. हेगडे.
हेगडे. ठीक आहे. पण हे चुकीचं आहे ना साहेब की एखादा तुम्ही तुमचा झाडू मारणारा जो स्टाफ आहे, जो क्लिनिंगचा स्टाफ आहे, तो वॉर्ड बॉयचं काम करतो, एखाद्या पेशंटला जर का उचलताना जर का त्याचं हाड जर का तुटलं तर ते निसटलं तर याला जबाबदार कोण?
ते हॉस्पिटलवाले.
असं कसं उचललं कुणी?
नाही नाही, मग त्यांना आपण किती वेळा तिथे इन्फॉर्मेशन केलेली आहे, त्यांना इन्फॉर्मेशन किती वेळा केली आहे आपण की बाबा असं असं या गोष्टी घडत आहेत, ते म्हणे रोहन आम्ही रेग्युलरमध्ये नाही.
हा हा, तुम्ही इन्फॉर्मेशन तुम्ही त्यांना कळवलेलं आहे, मान्य आहे, पण तुम्ही लेखी स्वरूपात कळवलंय का?
कसं आहे माहिती आहे साहेब, तुम्हाला एक सांगू का, कारण की.